नमस्ते विद्यार्थी मित्रांनो.
नमस्ते मॅडम.
तर आज आपण आपला भारत जो देश आहे त्या भारतापुढे कोणकोणती आव्हाने आहेत हा घटक बघणार आहोत. त्याच्या आधी मला सांगा, आपला भारत जो देश आहे त्या भारत आपल्या भारत देशाला काय म्हणून जे ओळखतात? जसं की भारतामध्ये काय आहे?
कृषी प्रधान देश.
कृषीप्रधान आहे. अजून
धार्मिक
विविधता.
विविधतेने नटलेला आपला भारत हा देश आहे, बरोबर का? विविधतेने नटलेला देश आहे असं का म्हटलं बरं?
सर्व जातीचे आणि धर्माचे लोक एकत्र राहतात.
वेगवेगळ्या धर्माचे लोक.
जाती धर्माचे लोक राहतात, परत वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे काय आहेत, संस्कृती आहेत, परंपरा आहेत आणि त्या सगळ्या आपण काय करतो,
संस्कृती.
इथं
जपतो.
आप जपतो. आणि वेगवेगळ्या सणा वेगवेगळ्या सणांचं म्हणजे जर मुस्लिम काहीतरी असेल तर आपण काय करतो, त्यांच्या घरी जातो. आप हिंदू हिंदूचे जे सण असतील त्यावेळेस काय करतात, ते सुद्धा आपल्या घरी येतात आणि आपण एकत्र असं सण वगैरे साजरे करतो. तर यासाठी आपण एक गेम घेणार आहे की विविधतेमध्ये एकता, असं की भारतात आपले काही सिम्बॉल्स आहेत, तर ते सिम्बॉल्स आपल्याला दोघींनी लक्षात ठेवून इथं काढायचे आहेत. तिथं बघायचं आणि इथं येऊन काढायचं. ठीक आहे, चालेल का? तर कोण दोघी जणी येणार? येतेच? चल मी हां चला येतं
मॅडम, जसं आहे तसं काढायचं आहे.
हो हो. हे आहे, ही वही मी तिथं ठेवणार आहे. अरे बापरे मॅडम, जरा स्टॉप जरा स्टॉप करतो, ते तुम्ही ठरवा, ठीक आहे.
प्रत्येक वेळी एकच काढायचं.
हां, तर दोघींनी तसं एकाकडे एक ठरवू शकता, ठरवू शकता, पण मला ते पूर्ण कंप्लीट करून दाखवायचं आहे. हां ठीक आहे, तुमची वेळ सुरू होती आता.
एकदाच इथं बघू.
छान, दोघींसाठी पण टाळ्या वाजवा. दोघींनी पण सुंदर पद्धतीनं अगदी मी जसं काढलेलं होतं तसं काढलेलं आहे. छान प्रयत्न केलेला आहे. आकृत्या पण छान काढलेल्या आहेत. फक्त मी सांगितलं होतं की मी जसं काढलंय त्या पद्धतीनं, पण सगळ्या तुम्ही आकृत्या काढलेल्या आहेत. दोघांसाठी पण टाळ्या. तर ही झालं भा आपल्या भारतामधली विविधता.
झाला.
तर आपल्या भा अशा विविधतेने नटलेल्या भारतामध्ये अजून खूप काही आव्हानं आहेत.
ते वाघा वगैरे शिकव म्हणून सांगितलं.
तर ही आव्हानं कोणती कोणती सांगू शकाल?
वाघाचं काय काय कसं करायचं, पेमेंट का काय म्हणली ती.
सांगा.
बेरोजगारी.
बेरोजगारी आहे.
अकराला.
अजून काय आव्हान आहे आपल्या भारतासमोर?
महागाई.
महागाई आहे,
दुष्काळ.
दुष्काळ आहे. मॅडम, लोकसंख्या वाढ आहे,
ओ. प्रदूषण.
प्रदूषण आहे. बरोबर. या सगळ्या समस्या आहेत, हे सगळ्या आव्हाने आपल्या समोर आहेत. तर एक ऍक्टिव्हिटी आपण करणार आहोत. या ऍक्टिव्हिटीमध्ये मी काही आव्हानं जी आपल्या भारतासमोर आहेत ती लिहिलेली आहेत आणि त्या आव्हानांवरती ते आव्हान म्हणून कसं आहे आणि त्याचा उपाय काय आपल्याला करता येईल हे तुम्ही तुमच्या विचारशक्तीनं सांगायचं आहे. ठीक आहे? हे दोन मिनिटं विचार करू शकता. तुम्हाला कोणतेच आव्हान आलेलं आहे?
बेरोजगारी.
बेरोजगारी म्हणून काय आव्हान आहे आपल्या भारतापुढे?
वाढणारी.
बेरोजगारी म्हणजे मग कशा प्रकारे आव्हान आहे ते आपल्या भारतासमोर?
भारताची लोकसंख्या वेगाने वाढत आहे आणि त्या वाढणाऱ्या वेग लोकसंख्येच्या दृष्टीने आपल्याकडे रोजगार नाही आहे, त्यामुळे बेरोजगारी वाढत आहे.
हां, बरोबर. लोकसंख्या जी काही